मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पूर्वेला वसलेलं एनकुळ गाव, या गावची यात्रा चाळीस वर्षानंतर राजकीय गटतट हेवेदावे बाजूला ठेवून दुसऱ्या वर्षाच्या तीन दिवसाच्या यात्रेसाठी एनकुळ कणसेवाडी ग्रामस्थांची बैठक नाथबाबाच्या शांततेत पार पडली. सालाबादप्रमाणे एक गाव एक यात्रा या संकल्पनेतून एनकुळ कणसेवाडीच्या दुसऱ्या वर्षाच्या यात्रेसाठी सर्व ग्रामस्थांनी बैठक आयोजित केली होती. चाळीस वर्ष या गावातील संघर्ष यात्रेच्या रूपाने जिल्ह्याला दिसत होता. तरुण युवकांनी चाळीस वर्षानंतर राजकीय नेत्यांना एकत्र करून रथोत्सव, बगाड कुस्त्यांची आणि आता यावर्षी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या वर्षी यात्रा शांततेत एकत्र एकोप्याने पार पाडून दाखवली आहे. यावेळी कुस्त्याच्या आखाड्यात शंभर रुपयांपासून अडीच लाखांपर्यंत दीडशे ते दोनशे कुस्त्या खेळवण्यात येणार आहेत. एनकुळ यात्रा म्हटलं की जिल्ह्यात तालुक्यात चर्चेचा विषय ठरला जातो. कधी राजकीय दोन पार्ट्या तर कधी तीन पक्ष, तर कुठे एकाच दिवशी दोन कुस्त्यांचे फड तर पाचशे फुटावर दोन तमाशाचे फड, अशा या संवेदनशील एनकुळ गावची यात्रा एक्केचाळीस वर्षानंतर राजकीय गटतट हेवेदावे बाजूला ठेवून सात, आठ आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला यात्रा शांततेत पार पाडण्यात येणार आहे. यावर्षी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केल्यामुळे या यात्रेत तरुण युवकांनी तीन दिवसाच्या यात्रेमध्ये कोणतेही गालबोट लागू दिले जाणार नाही याची ग्वाही दिली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे तमाशा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळी पुरुष वर्ग महिलांच्या बाजूला अजिबात दिसणार नाही याची कमिटी दखल घेणार आहे. महिलांना कुठेही असुरक्षिततेची, कमीपणाची भावना न दाखवता एनकुळ कणसेवाडीचे युवक शिस्तबद्धता पाळण्यासाठी दखल घेणार आहेत. पाठीमागे वळून पाहिलं तर एनकुळची यात्रा गेली अनेक वर्ष भरत आली आहे. या गावचे पूर्वज एक दिलाने यात्रा पार पाडत होते. गेल्या चाळीस वर्षांपूर्वी राजकारणाने मध्येच उडी घेतल्याने यात आपापले गट नेतृत्व करीत राहिले आणि प्रत्येक जण मी मोठा का तू मोठा असं वागायला लागल्याने आणि एकमेकांच्या मनामध्ये अहंकार निर्माण झाल्याने गावामध्ये दोन यात्रा एकाच दिवशी पार पडू लागल्या होत्या. त्यामुळे तालुक्यात एनकुळ गावाचं नाव कमी व्हायला लागले होते. यामुळे तालुक्यात आदर्श निर्माण करण्यासाठी सर्व मंडळींनी मागील वर्षी एकत्र येऊन एक यात्रा भरवण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला आणि यावर्षीही निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी एनकुळ यात्रेत वडूज पोलिसांची राहणार करडी नजर. उपविभागीय अधिकारी रणजित सावंत आणि पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, बीट हवालदार गणेश शिरकुळे, शिवाजी खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली एनकुळ यात्रेत चोख बंदोबस्त ठेवला जाणार आहे. काही अनुचित प्रकार घडू नये याची पोलिसांनी चांगलीच दक्षता घेतली आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर थेट कारवाई करणार अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो होतो एनकुळ येथे.
एनकुळ येथे आज दुसऱ्या वर्षात यात्रा भरत आहे. गेली चाळीस वर्षापासून मागच्या वर्षी चाळीस वर्षात वर्षानंतर एकोप्यानं यात्रा संपूर्ण ग्रामस्थांनी मिळून एकोप्याने यात्रा भरवली. आता ह्या यात्रेची दुसरी मीटिंग होते. यावर्षी मीटिंग पार पडलेली आहे. तर अ, ग्रामस्थाकडून आणि मान्यवरांकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर?
यार कालवा कालवा आहे.
सालाबादप्रमाणे एक गाव एक यात्रा ह्या संकल्पनेतून एनकुळची दुसरी यात्रेसाठी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं बैठक आयोजित केली होती. गेले चाळीस वर्ष ह्या गावामधला संघर्ष यात्रेच्या स्वरूपानं जो जिल्ह्याला दिसत होता तो सगळ्या गावा गाववाल्यांनी गावकऱ्यांनी एकत्र येऊन नाथाची एक यात्रा करायचा गेल्या वर्षी निर्णय केला.
अच्छा.
तीच संकल्पना पुढे घेऊन येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन एक यात्रा करण्याचा निर्णय गावस्वरूपी करण्यात आला.
अच्छा, बोला बोला बोला.
ह्यामध्ये पहिल्या दिवशी रथाचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशी खेळण्याचा कार्यक्रम, दोन्ही दिवशी मनोरंजनाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात तिसऱ्या दिवशी करण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सगळ्या ग्रामस्थ आणि सगळ्या राजकीय सगळे पक्ष एकत्र येऊन सगळ्या गटतट विसरून राजकारण विरहित ही यात्रा करण्याचा निर्णय समस्त गावकऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या अंमलबजावणी करण्यासाठी पंच कमिटी आणि यात्रा कमिटी कार्यरत आहे.
अच्छा सर, काय सांगाल?
गेले आमची चाळीस वर्ष यात्रा दोन भरत होत्या. प्रत्येक वर्षी तट अटीतटीनं राजकीय गटाच्या वेगवेगळ्या यात्रा भरत होत्या. गेल्या वर्षी आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून एनकुळचं नाव खटाव तालुक्याच्या यात्रा किंवा कुस्तीचा फड, जे पूर्वी एनकुळचं नाव होतं की खटाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एनकुळ हे गाव अतिशय मोठा फड भरवणार, मोठे कार्यक्रम करमणुकीचे घेणार, ते सगळं आमचं नाव कमी झालेलं होतं अनेक यात्रा करण्यामुळं.
अच्छा.
त्यामुळं आम्ही ते सगळं विसरून गावातले सगळे ग्रामस्थ, सगळ्या पार्ट्या, सगळे नेते एकत्र आलो आणि एकत्रित यात्रा करायचा निर्णय घेतला.
अच्छा.
गेल्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं एकोप्यानं आमच्या गावची यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली, करमणुकीचे कार्यक्रम झाले, शिवाय कुस्तीचा फड चांगल्या प्रकारे झाला. त्याच पद्धतीनं आम्ही याही वर्षी यात्रा मोठ्या पद्धतीनं भरवतोय, करमणुकीचे कार्यक्रम घेतोय, कुस्त्याचा फड भरवतोय, गाडीचा अड्डा घेतोय.
अच्छा.
अतिशय चांगल्या पद्धतीनं एकोप्यानं आम्ही यात्रा पार पाडणार आहोत असा आमचा निर्णय झालेला आहे. हे आपलं दुसरं वर्ष आहे, याही वर्षी आम्ही यात्रा एकत्र भरवतो.
अच्छा. अच्छा, काय मागच्या वर्षी काय गोष्टी अं, गालबोट लागलेल्या गोष्टी ह्या वर्षी टाळता येतील का यात्रेला काय?
नाही, असं कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही.
कुठलंही मागचं गालबोट लागलं नव्हतं.
अच्छा.
अच्छा.
त्यात दुरुस्ती होणार आहे.
ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करून पुढे, कारण गेल्या वर्षीचं पहिलं वर्ष असल्यामुळं काय चुका झाल्या त्या चुका आमच्या लक्षात आल्यानंतर त्या चुका दुरुस्त करून
अच्छा अच्छा.
दुरुस्त करतो.
आम्ही या वर्षीची यात्रा पार पाडणार आहे.
अच्छा, शेवटी काय सांगाल का ह्या वर्षी काय नवीन अ, यात्रेमध्ये सुधारणा काय?
बैलगाड्याच्या शर्यती
बैलगाडीचा अड्डा.
हां, अच्छा, बैलगाडीचा अड्डा.
या वर्षी आमच्याकडे नवीन रथ तयार झालेला आहे.
नवीन रथ आणलाय.
नवीन देवासाठी नवीन बगाड आणलेला आहे.
म्हणजे रथ बगाड नवीन हे केलेलं आहे.
बगाडाचा बांधलेला
अच्छा
आणि गेल्या वर्षीपेक्षा तिसरा दिवस बैलगाडीच्या शर्यतीच्या निमित्तानं आपण तो वाढवला.
नवीन बगाडाचा रथ तयार केला.
अच्छा अच्छा म्हणजे ह्या वर्षी ह्या वर्षी तुम्ही बैलगाडी अड्डा ब- भरवण्यात
यात्रेचा एक दिवस वाढवण्यात आला.
भव्य स्वरूपाचा
भव्य
बरोबर, भव्य स्वरूप.
भरवतो.
स्वरूप भरवण्यात येणार आहे.
त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस आहे प्रथम क्रमांकाचं बैलगाड्या अड्ड्यासाठी.
अच्छा अच्छा.
एक दो द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये.
एकाहत्तर
एकाहत्तर हजार द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे यात्रा कमिटीच्या वतीनं.
अच्छा.
करमणुकीचे जे कार्यक्रम आहेत,
तृतीय क्रमांकाचं एकावन्न हजाराचं बक्षीस आहे.
हां.
करमणुकीचे कार्यक्रम पहिल्या सात तारखेला वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर आणि दुसऱ्या दिवशी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर सह कैलासवासी तुकाराम खेडकर मुळ्यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आहे.
बर. अच्छा अच्छा.
चल,
अशा तऱ्हेने मंडळी अ, यात्रेची दुसरी मीटिंग पार पडली आणि
नाही, ही फायनल मीटिंग आहे.
हा,
अच्छा.
यानंतर यात्रा व्यवस्थित पार पाडणार, ह्याच्यामध्ये काही शंका नाही.
याच्यानंतर.
हो.
चल चल
अच्छा, धन्यवाद.
बोला.
सालाबादप्रमाणे सालाबादप्रमाणे एनकुळ येथील अ, श्रीनाथ भैरवनाथाची यात्रा फार मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं साजरी होत आहे. गेली अनेक वर्ष जुन्या प्या ज्या पिढ्या होत्या या पिढ्यांनी आमच्यापेक्षा वेगळी यात्रा भरवली होती.
अच्छा.
एक दोन तीन कार्यकर्ते असायचे, पण सर्व गाव ताब्यात होतं. त्यांच्या ऐकण्याच्या बाहेर कुणीही जात नव्हतं. पण अनेक त्यात त्यानंतर स्थित्यंतर झाली आणि वेगवेगळ्या तीन चार यात्रा झाल्या आणि लोकांना असा अनुभव आला हे प्रथा बरोबर नाही आणि म्हणून सर्वांनी मिळून बाबा बाकीचं राजकारण काही जरी असलं, यात्रा आली म्हणलं की आपण सर्वांनी एकत्रित आनंदानं उत्साहानं आपण एकत्रित साजरी करायची. यात्रेपर्यंत बा बाकीचा कुठला राजकीय विषय काढायचा नाही, असं या पद्धतीने सर्व फॉर्म्युला ठरला आणि त्याप्रमाणे इथून पुढं यात्रा होणार आहे.
चला.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.